हॅलो, नमस्कार मुलांनो. चला तर आपण इथे पाहणार आहोत 19वी कविता सुगी. आणि सुगी कविता आहे बालभारती या पुस्तकातून, इयत्ता तिसरी. आणि या कवितेमध्ये आपण पाहणार आहोत की जेव्हा सुगी असते, म्हणजे ज्या वेळेला पिकं भरपूर येतात झाडांमध्ये, त्यावेळेला कोणकोणती पिकं येतात आणि त्याला आपण सुगी म्हणतो. ठीक आहे, तर चला आपण सुरुवात करूया. तर त्याआधी इथे एक चित्र दिलं आहे, ते छान छान चित्र पाहूया. तर इथे बघा, सगळे शेकोटीजवळ बसलेत. म्हणजे कोणता महिना असेल, कोणता सीझन असेल सांगा पाहू. थंडी. थंडी असेल ना, डिसेंबर महिना. ओके, तर इथे पहा, खूप गार थंडी आहे, सगळे इथे शेकत बसलेले आहेत. त्यानंतर झाडांवरती फळं दिसत आहेत, इथे पक्षी पण आहे. तर हा कोणता पक्षी आहे? पोपट. आणि इथे झाडामध्ये चिंच. वाव, तोंडाला पाणी आलं का नाही? चला सुरुवात करूया. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यांतून लगडली बोरे सात खंडी. वळणावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले. कसे आहेत पेरू? खट्टे मिठे, जागोजाग लोंबले, खूप सारे आलेत. ओली चिंब झाली हरभऱ्याची राने, पानांतले पोपट गाऊ लागले गाणे. तर आता पोपट जे आहे ते काय करतंय? मिठू मिठू असं करतो ना, तर गाणं म्हणतोय जसं तो. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे. आता चिंचेचे हात पाय काय झालेत? वाकडे झालेले आहेत असं म्हटलंय. जाळीतून डोकावले गाभुळले आकडे. तर हे पण ना एक प्रकारचे गाभूळ असतात आणि ते असे गोल गोल असतात. थंडी आली पेटवा आकटी, शेका हात गार. आता थंडी आली की काय करायचं असतं? आकटी पेटवायची आणि आपले हात असतात ते शेकायला बसायचं. शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. तर म्हणत आहेत की ते आपण शेकताना काय करायचं, तर शेंगा घेऊन बसायचं आणि त्यासुद्धा खायच्या. बघा यांच्या हातात इथे शेंगदाणे आहेत, एका बाऊलमध्ये दिसत आहेत. तर चला आपण पुन्हा एकदा ही कविता वाचायची आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर बोलायची आहे. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी,
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी,
काट्यांतून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
वळणावरचे झाड थरकापू लागले,
वळणावरचे झाड थरकापू लागले,
खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले.
खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राने,
ओली चिंब झाली हरभऱ्याची राने,
पानांतले पोपट गाऊ लागले गाणे.
पानातले पोपट गाऊ लागले गाणे.
चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे.
चिंचेचे हातपाय काकडून झाले वाकडे.
जाळीतून डोकावले गाबुळले आकडे.
जाळीतून डोकावले गाबुळले आकडे.
थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार.
थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार.
शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
तर ही सुंदर कविता कोणी लिहिली आहे? शैला लोहिया यांनी ही कविता लिहिलेली आहे. थंडी आल्यानंतर काय काय फरक होतो, झाडं कशी पूर्ण फळांनी भरलेली असतात, बघितलं तुम्ही? थंडीच्या दिवसामध्ये ॲपल्स पण खूप मिळतात, तर आपण खूप ॲपल खाऊ शकतो त्यावेळेला. द्राक्षे येतात. तर अशा प्रकारे ना हे सगळे सीझन्स असतात. तर आता इथे काय दिलेलं आहे पहा शब्दार्थांमध्ये. सुगी, सुगी म्हणजे पिकांचा हंगाम. लगडणे म्हणजे बहर येणे, खूप सारे येणे. त्यानंतर खंडी म्हणजे काय? 20 मण म्हणजे एक खंडी. तर थरकाप उडणे, भीतीने अंग थरथर कापणे. खूप थंडी वाजली की आपल्याला कापायला होतं ना. खट्टे मिठे म्हणजे आंबट गोड, मस्त एकदम आंबट आंबट. काकडणे, थंडीने अंग कापणे. बघा आता थरकाप म्हणजे पण सेम आणि इथे काकडणे म्हणजे पण सेम. दोघीमध्ये आपल्याला काय होतंय, आपल्याला दोन्ही वेळेला थंडी वाजते आणि अंग आपलं कापतं. मग आपण काय घालतो? स्वेटर घालतो, शॉल घेतो. डोकावणे, वाकून बघणे. गाभुळणे, पिकण्याच्या अवस्थेत येणे, म्हणजे अगदी आता ते ना पिकायला आलेले असतात. पिकल्यानंतर कोणती वस्तू गोड लागते ना. आणि आकटी म्हणजे शेकोटी. ही शेकोटी आहे, त्याला काय म्हटलंय? आकटी. ठीक आहे. तर अशा प्रकारे सुंदरशी कविता झालेली आहे. हो, टोपी पण घाततात बघा, या मुलाने पण टोपी घातली आहे.
मिस, या मुलीने पण.
हां, मफलर बांधलेला आहे, हिने स्कार्फ बांधलाय, हां, स्वेटर पण घातलंय, हिने पण स्कार्फ बांधलाय. तर अशा प्रकारे थंडीमध्ये आपण सुद्धा प्रोटेक्शनसाठी या सगळ्या वस्तू घालतो. ठीक आहे. चला तर अशी आपली सुगी ही कविता पूर्ण झाली आहे. तर मुलांना, तुम्हाला ही कविता आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.